हा ए तो दे, ए तो बाऊला दे, ए तो बाऊला दे. हा मामा
तिसगावच्या जत्रेला आलो बरं.
आले आले. असं हो, असं हो ना.
हे काय
आई भरीभरी तिसाई देवी यात्रा उत्सव दोन हजार चोवीस आल्या सर्व देवभक्तांचे सहर्ष स्वागत करते.
काय काय पागल बिगल आहे का? थंबेला थंबेला पागल खाली आपण पहिला तो. वाघ काय तीस गावच्या जत्रेत वाघ आलं.
बसेल ए हे बसेल.
काका ए
ए सुरेश पळू नको.
ए आईच्या का फिरको, ए फिरको, आईच्या गावात, आय आईच्या गावात, ए जाडे जाडे, ए जाडे जाडे जाडे, ए तुझ्या आईला ये, ए आई तुझ्या आईचा, ए तुझ्या हा बघा मावशीला मावशीला पागल केला, मावशीला नकली नोट दिले.
ए यश यश,
गांधीजी कुठे? गांधीजी कुठे नाही, गांधीजी कुठे?
ते नाव बघ ना काय आहे.
हा बघा या, हे काय गांधीजी येत नाही, पागल बनवलं तुम्हाला.
थांब एक मिनिट, अरे नाव बघ.
हा बघा असं बघून घेतो बघून. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी चाललोय तिसगावला जत्रेला, कारण जत्रा भरली आता ना, जाम मजा येणार आहे, आपली सगळी पोरं येणार आहेत. तर पहिले जाऊ वेजच्या घरी जाऊ, नाही तिथं अख्खी पोरं गोला हो ना, डायरेक्ट जत्रेत जाऊ. पूर्ण ब्लॉग आज जाम मजा करणार जत्रेमध्ये. तर चला मित्रांनो पटापट जाऊ तिसगावामध्ये. तर चला गाईज, आता आम्ही निघलोय जत्रेत जायला. तुम्ही बघू शकता सगळी पोरं आहेत आपली आणि फुल रॉयल एंट्री आहे, जाम मजा येणार आहे.
काय उत्साह रे तुझा? सेम डायलॉग मारला माझा यांनी चोरला सांगाली.
तर तर चला गाईज पटापट जाऊ. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे, बारीक बारीक पोरांची मजा असते जत्रेमध्ये. तर चला पटापट आतमध्ये जाऊ. गाईज तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे जत्रेमध्ये, जाम गर्दी आहे. आता बघू थोडा एक घेतो, टेस्ट करून बघू कशी लागते. भारी आहे, भारी आहे, टेस्ट भारी आहे.
फुकटचा खाते, फुकटचा खाते, फुकटचा खाते, फुकटचा.
नाही जत्रेमध्ये फुकट, जत्रे जत्रे फुकट खायची मजा असते. हे घेऊ का खजूर?
ए बघ, हे बघ.
चला गाईज फिरू पटापट आतमध्ये जाऊ.
हे असंच एक एक जमा करता आणि घरी नेता आणि बोलतो मम्मी हे बघ काय आणले मी.
आईच्या गावात हे बघ डेंजर. काहीच कानात कानातलं घेतो.
अरे
अरे कानातले कानातले घेऊ गाईज, कानातले घेऊ, कानातले.
हे घे ना, जबरदस्त बोलतो.
अरे पण कोणाला घेत आहे?
प्लीज प्लीज यार प्लीज, ए प्लीज
लय मारते. अरे
ए प्लीज.
अरे कोणाला घेतोय? कितने का? हाँ इसको पहनने का है?
हाँ इसको पहनने के देख, इसकी भाभी छोड़ के गई, अभी इसको पहनने का.
ए होएगा क्या इसको?
हे बघा माझ्या बायकोसाठी आता लग्न करणार आहे, ताजं ताजं लग्न करणार आम्ही, त्यासाठी शॉपिंग करून घेतो.
होएगा क्या? आंटी ओ
मम्मी बोलली एक
हा?
बघा, हे पण हे पण डापले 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 डापले.
पहिले ए, पहिले टेस्ट करना.
हे लेगा नाहीये, डापताय डापताय.
बरोबर नाही. पुचाट है पुचाट. मैं भी नहीं लेगा. हाँ, अच्छा नहीं है, अच्छा नहीं है.
अच्छा नाही मत
मत खाओ, अच्छा नहीं है, पुचाट है.
हे तुझा धोंग लागलाय.
मेरा गाना तो मेरा गाना, मेरा गाना.
चला चला चला, काय तर झालं. लावूया आपण. बाबा आख्या घेऊन जाईल.
अरे
ए चोर.
ए, पैसे द्या बोलतो. ए, पैसे दे रे.
हा लय असंच घेऊन जाणं सगळं
ए गाईस, हीच मजा असते. आवाज आहे, आवाज आहे. पैसा वसूल आहे. मजा, पैसा वसूल आहे.
मम्मी कुठे गेली?
फुले जा यांच्या सोबत जा. असं हो, असं हो ना.
हे काय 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 पागल बिगल आहे का?
आयोजित घरोघरी तिसाई देवी यात्रा उत्सव दोन हजार चोवीस आल्या सर्व भक्तांचे
थंबेला थंबेला थंबेला
पुरे पागल खाले आपण पहिला तो.
सहर्ष स्वागत करीत आहोत.
थंबेला.
धन्यवाद.
हो, कितीला? हा,
हो, काय घेणार नाही, सांगू नका. काय सांगू नका, याला घेता येऊ.
आल्या सर्व भाविकांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची
चला जाऊ नको. हा बघा, मावशीला मावशीला पागल केला, मावशीला नकली नोट दिले. गांधीजी कुठे? गांधीजी कुठे? नाही, गांधीजी कुठे?
ते नाव बघ ना काय आहे.
हा बघा या, हे काय गांधी नेते पागल बनवाल तुम्हाला.
थांब ना एक मिनिट. अरे नाव बघ.
हा बघा, असं बघून घेतलं, बघून.
अरे थांब एक मिनिट, एक मिनिट.
हे घ्या. बघू जरा थोडा वेळ बघू. हे अरे नीट पकडा ना मोबाईल.
ओरिजिनल आहे.
हा, राहू द्या, झालं काम. चला आता, चला काम.
सूरज पळू नको. बसेल ए हे बसेल.
काका
ए ए सूरज पळू नको. चल चल, नाही मारतील.
आईला केस अटकली.
कंटन आणि काय मंगळसूत्र घेऊन ये.
या आईला पन्नास रुपयाला द्या, एवढं स्वस्त.
अरे सोन्यात आहे, कोणाला समजणार आहे?
एक काम कर, घालून बघ. बाबू इकडे, बाबू इकडे घालून बघ.
जास्त खर्च नको. ए बाबा इकडे.
बाबू इकडे हा. घाल घाल, त्याला घाल.
ए ए ए कारण लहान पोरांची मजा.
काय घे, घाल.
हे वाघ बरोबर ठेवला रे स्वतःला.
ए, दुसरं नाही घे रे.
मंगेश तानाजी माने, कोटक नाका, एकशे एका एकावन्न रुपये त्यांची प्राप्त
ओ आता मी तर वाव वाव यार. वाव.
वाघ वाघ.
आली.
वाघ नाही का तो?
काय तीस गावच्या जत्रेत वाघ आलं.
ए कुत्रा भोगतोय. वाघ डेंजर. हे बाबा तुझं हे चल, पाल्यात जाऊ दे, पाल्यात.
चल नवीन खरेदी, सामान घे.
येणार नाही लोक.
नवीन खरेदी.
तोडला तोडला. ए भरून दे, ए भरून दे. ए पैसे दे, ए पैसे दे, पैसे दे.
संतोष काशीनाथ सावंत, चिपळूण, पाचशे रुपये देणगी प्राप्त आली आहे.
हा मामा मामा आल्या आल्या आल्या.
तिसगावच्या जत्रेला आलो बरं. अरे चला.
अरे काहीतरी उचललं वाटत.
चला चला चला.
नाही नाही
हा
ठाकूरचा माकूर, ठाकूरचा
कुठला यो? राणीच्या बागेत नाही का? सौ रुपया इसका क्या करने का?
सौ रुपये वाढी आहे.
या गले में टाकू क्या?
ए चल चल चल.
ए दे बाबा, घे ना तुझ्या.
जय हनुमान, जय श्रीराम, बजरंग बली.
आपली
तर चला काय, आम्ही चाललोय पाळण्यामध्ये अल्टी पलटी ना तिकीट काढले ना.
आणि गलटी पलटी
माझ्यासोबत बघा आमचा बकासूर आहे आणि ह्यो पाळण्याला उलटा फिरवणार आहे.
गावाची खराबी करायला झाला रे.
जास्त फिरणार तर नाही एवढी गॅरंटी.
तर चला काही पटापट आता वरती जाऊया पाळण्यामध्ये.
बघूया
आणि आता मो- मोबाईल पडला तर वाट लागली, पहिले मोबाईलचे हप्ते भरायचे. तर चला तर चला काही आता आम्ही बसलोय.
दे मी काढतो. आता वाट लागलेली आहे. अशा प्रकारे वरती आलोय आम्ही.
आपला को कोंबडीचा कोंबडी थांब ना, कोंबडीचा पिंजरा आहे ना, एवढा डेंजर आहे ना ह्यो.
आता मजा आहे.
ह्यो आका उलटा फिरतो. मला मोबाईलची भीती वाटली. आई बघ, ए थांब ए थांब. अब आता बघ, आता माझ्या ए ए मोबाईल नाही पडणार या. ए मला मोबाईलची भीती वाटते अर्जू ले. ए अयो थांब ए, थांब ए, चला मोबाईल पड.
ए म्हणलो ए मम्मी
ए मोबाईल पड. ए म- ए मोबाईलची भीती वाटते अर्जू. गाईच ठेवू का मोबाईल?
हा ए खिशात ना मोबाईल
मोबाईल ठेवू का? थांब थांब ए थांब. माझी हवा टाईट झाले शप्पा तुम्हाला.
जाम.
यो डेंजर पाळलं ना यो डायरेक्ट उलटा फिरायची बात आहे. थांब आता झिरो पॉईंट फाय दाखवतो बघा.
मोबाईल ठेवते पहिला नीट.
तो यांनी आता मोबाईल लपवला ना, माझा मोबाईल घेतला हातात आणि काही मोबाईल पडला ना शंभर टक्के मोबाईलचा डिस्प्ले डिस्प्ले सगळा जाणार आहे. बघू आता जेवढा होईल माझ्याकडे तेवढा ब्लॉग घेऊ. हे फिरव याला, फिरव असू.
पहिले तू नीट ठेव रे मोबाईल.
हे बघा बा खिशात मोबाईल टाकतोय ह्यो.
गावात भाई चैन फोन, भाई चैन फोन.
फिरव का फिरवतो. ए, ए, आईच्या का फिरव ए फिरव का? ए, आईच्या गावात आय आईच्या गावात ए गाड्या गाड्या ए गाड्या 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 काही मोबाईल ठेवतो.
काही सदा याची वाट लागलेली आहे. खूप खूप घाबरला आणि
आयता काही ऐका तर माझ्या पोटात दुखा लागलं बाबा बाबा. तुम्हाला याची व्हिडिओ ना मी दाखवतो पुढं कसे गोल गोल फिरवते.
लय मजा आली भाई, मला तर खूप मजा आली.
सॉरी काही माफ करा.
भाऊ एंटरटेनमेंट नाही करू शकला आणि मोबाईल ब्लॉग तर नाही घेऊ शकलो कारण
I request you, I request you, ह्या पालना बसू नका. I request you.
बसा बसा बसा, फुल मजा येते.
ए भैया भैया तुझ्या आईला भैया. हा?
सॉरी सॉरी, बाय बाय.
आता वरती अटकवले. बाय बाय खाली भेटू.
आता दुसऱ्या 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 पाळण्यात. तर गाईस आता आम्ही टॉपला आलोय. बघा कसं मस्त
मास्तर आहे आज वाटतं कोंबरीच्या पिंजऱ्यात आहे, कोंबरीच्या.
पिंजऱ्यात लपवलाय गुलाबी साडी आणि लाली लाल.
याला फिरू का गोल? याला गोल फिरू का?
बघ फिरव दाखव, चल बघू पब्लिकला दाखव तू कसा फिरवू शकतो. ए, आता फिरेल यो.
थांब. तू असं, अरे तू असं कर ना, उलटा पकड ना मेंटल.
यो. आता वाट लागेल, आता काहीच वाट लागणार आहे.
थांब एक मिनिट, पकडून ना मोबाईल पकडून ठेव.
हा हा नको ना या के नको.
तुला मी काय करतोय का नको बोलतोय?
अरे वाट लागते इथे. ये बघा. अरे नको ना बाबा, हे राहू दे ना, गप राहा.
राईट पकडून बस.
घे चल घे, काय बोलायचे बोल. हा खूप घाबरतोय पण या पाळण्यात बसायला. आता मजा घेतोय सपल्यावर, खपल्यावर मजा घेतोय, फिरतो, फिरवायला लागतो.
आईला गोल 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 फिरतच नाही. गाड्याचं वजन बघ. अरे तिथं का पकड, पुढं का पकडतो मोबाईल?
ते अक्षय बघा ह्याच्यात पिंक मध्ये. ए आक्या फिरवले, हवी भिंगरी फिरवले. हे बघा काय माद आहे. आता मोबाईल आहे दोघांच्या, ब्लॉग घेतले दोघांनी. हे बघा ब्लॉग घेतले, ब्लॉग. काय माद, काय माद. फिरत नाही, गोल नाही फिरत. कधी फिरेल काय माहिती. फिरला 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 नाही, गोलच नाही फिरत ते.
बस झालं.
हे बघ यात आक्या आहे. आक्याचा बघ कसा गोल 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 पाणी. आक्या गोल गोल फिरतोय. तो चौधरीचा इथे. ए जाड्या बसल्या, जाड्या म्हणून फिरतोय का. हे बघ, हे बघ, हे बघ ना, हे बघ, फिर फिर फिर. नाही फिरला रे आता. हे बघ यांचा फिरला बघ आता चौधरी आणि याचा. आ कडाक.
तर काही येत आम्ही चाललोय ब्रेक डान्स मध्ये. हा का ना? हो या या या. तर चला काही फटाफट तिकीट काढू. ए किती रुपये? ए ए किती रुपये? ए पिस्तूल. तर चला काही ब्रेक डान्स मध्ये जाऊ, ब्रेक डान्स मध्ये. तर चला काही बसलेलो आहे फायनली. सूरज फुल डिस्को डान्स का? ए काय रे? ए ए नीट लाव रे. तर चला काही आता मजा बघा तुम्ही याच्यावरती. ए तिकीट दे, तिकीट दे. काही भांडणार ते भांडणार भाई, भांडणार तिकीट वरून. ए तिकीट दे रे, ए तिकीट घे रे आता. आओ, आओ, आ, ले ए ए आईच्या गावात. ए आईला ए मोबाईल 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 आहे. ओ मोबाईल गेला, ए मोबाईल गेला, ए मोबाईल गेला, मोबाईल गेला, ए मोबाईल गेला. ए चालू का? चालू आहे का? ए हाय चला, ए मोबाईल जाईल, ए मोबाईल जाईल. ए थांब रे, मोबाईल हात लागेल.
मोबाईल हात लागेल. ए जोरचा घुमा. काय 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 गाई फुल मजा, फुल मजा. मोबाईल पडला तर मोबाईलचे लावून लागतील. गट ले आईच्या गावात ए पोटाला ए पोटा काय मला ए मोबाईल पडायचा रे. थांबल्या सोन्या लागेल मोबाईलला. तुझ्या आईला ये. ए, आई तुझ्या आईचा ए, तुझ्या आईचा आईचा उल्ले ए वाकडलं ए वाकडं आलं. चला गाईज, आता आम्ही बसलेलो आहे होडीमध्ये.
होडीमध्ये
आ चला
शेतावर शेतावर.
तर गाई चला आता होडीमध्ये चाललो. आता आता चालू होईल थोड्या वेळामध्ये.
आता इथे चाललो आम्ही, पिपलास चाललोय, पिपलासला चाललोय, पिपलासला.
काय रे आईला छोटे छोटे फॅन आपले.
नाही नाही, मी इकडे
हे थांबे आईला
कपिल पाटीलची मॅच बघायला, कपिल पाटीलची मॅच बघायला.
धक्का काय येतोय चापटू का? चला गाई भाई हे पकड रे घे.
ए, दादा, दादा पडेल ए, आके आके नको, आके नको, आके आके नको, आके नको, आके नको, ऐक ऐक बघ मग बोलू नको, जा मग.
हे पडेल का? पडेल का रे? तू ठेवला, तू ठेवला.
अरे घे ना तू तुया,
पकड रे, पाच मिनिटं पकड. पडला
अरे घे ना तू दूध घे ना.
गाईस. तर आता मी हे बघा हे खेळतोय ना पन्नास ला दोन. भैया दे, भैया दे, भैया दे. पहिले तो डोक तो डोक्यात मारतोय ते पहिले. गिर असा पकड. ए मला हसत होता, आता याचा भाऊ काय होतं. चल
एक तरी पाडीन ट्राय.
नाही, एक वीक नाही, सगळी पडायला पाहिजे सगळी. मार पडा, चल धूल लागली. चल ए मार तू, चल मार ना, मार ना, मार ना, मार ना, पटकन मार. सापटी मारायला का? मार लवकर, मार मार रे. आ ए तो दे, ए तो बाऊला दे, ए तो बाऊला दे. एक राहिला जाऊ दे, बाऊला दे. गाईस हरलो, पैसे वाया गेले. तर गाईस जत्रेमधून आपटी बॉम्ब घेतले, तुम्ही बघ तुम्ही बघू शकता. आता काय फुटलाच नाही देणार
हे पाप असतात रे.
पाप नाही, फुकट होता म्हणून फुटला नाही. गाईस तर आम्ही चाललोय यशच्या घरी जेवण करायला. आता यश भाऊनी यश भाऊनी सोय पाणी केली. यश केली का सोय पाणी? नाही केली, काही कामा काही नाही कामाचा. ठीक आहे चल चल बाय बाय, चल बाय बाय. गाईस चला आता जातो घरी, जातो आणि जेवण करतो.
यांची जत्रेला यांनी बोलवलं.
काय काय चला घरी जातो, जेवण करतो. तर चला काही जेवण करायला बसलो आम्ही आता. बघू शकता तुम्ही सगळे बसला जेवण करायला. अखे स्नॅप टाकतात हे. तर पटापट खाऊ आणि आम्ही पितो फक्त रिओ. निस्ती जोड घेतली ना, निस्ती जोड. तर चला पटापट खाऊ आणि नंतर भेटू. ए स्नॅप ठेव, ए स्नॅप ठेव र. तर चला काही पटापट जेवण करू, मग थोड्या वेळा भेटतो तुम्हाला. तर चला काय आता जस्ट मी घरी आलोय ना, खूप मजा आली जत्रेमध्ये आज. तर मित्रांनो उद्या पण जायचं मुरबाडला, हल्दी आहेत आणि लगीन पण आहे, तर त्याच्यावर दोन दिवस आपले ब्लॉग येणार आहेत. तर खूप प्रेम द्या, सपोर्ट दाखवा मित्रांनो. तुम्ही ब्लॉगला कमेंट नाही करत आता काही नाही पहिल्यासारखा, तर कमेंट करून नक्की सांगा की ब्लॉग कसा वाटला. चला मित्रांनो ब्लॉग आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye, love you.